शिरगावात गाडी येली आणि हा एक सीट आहे, तर ते पाऊस पण एवढं तुफान चालू आहे ना. आम्ही स्वामींच्या दर्शनासाठी चाललो, तर आता ही एवढी गर्दी आहे भरपूर. या वटवृक्ष स्वामी मंदिर आहे आणि आपण आता तिकडे आतमध्ये येलो. आता आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया. छान.
जय स्वामी समर्थ. आज ज्या ठिकाणी तुम्ही उभारलेला आहात ही जागा म्हणजे चोळप्पा महाराजांचा वाडा म्हणते त्याला. स्वामी.
आता थोड्याच वेळात महाप्रसादाक सुरुवात होईल आणि आता स्वामींका तिकडे नैवेद्य दाखवून दिले आणि आता या ठिकाणी आरती होईल आणि त्यानंतर मग महाप्रसादाक सुरुवात होईल. नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचरेकर lifekokanatli YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी तुमच्या भेटीसाठी येते आणि भेटीसाठी येते म्हणजे कारण देखील तेवढा मोठा. तर मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा विशाल मांजरेकर यांच्या साई ट्रॅव्हल्सने महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश असो आपला प्रवास असा. तर उत्तर प्रदेश म्हटल्यावर तुमका लक्षात येईलच असाल. तर मित्रांनो, आपण अक्कलकोट पासून आपलं हे काशीपर्यंत जो प्रवास असतो आणि काशीच्या या दोन ठिकाणाच्या मध्ये जेवढी देवस्थानं येतली तेवढी सगळी देवस्थानं तुमका या व्हिडिओच्या माध्यमातून बघूक मिळणार. तर मित्रांनो, ह्यो व्हिडिओ फक्त अक्कलकोट पर्यंत असेल आणि अक्कलकोटच्या पुढे मग टप्प्याटप्प्याने आपण हे सगळे व्हिडिओ बनवत जाणार आहोत. त्या दरम्यानचे सगळे गोष्टी, धमाल मस्ती, हे सगळे काय गोष्टी तुमका या व्हिडिओच्या माध्यमातून बघूक मिळणार. तर मित्रांनो, हे सगळे व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा आणि व्हिडिओ जर आवडले तर सगळ्यांना लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबून देखील विसरू नका. आणि मित्रांनो, आवर्जून हे सगळे व्हिडिओ मित्रांपर्यंत देखील शेअर करा. तर चला, मंग्याची वाट बघतो. मंग्या इलो का विशाल आमका घेऊ घे आणि विशाल घेतल्यानंतर मग आम्ही साई ट्रॅव्हल्सकडे जातो. वहिनी आणि मंग्या पण आता इलो. तर आता विशालची वाट बघतो, विशाली नंतर मग पुढचा प्रवास चालू होतो. वहिनी अचानक मध्ये भयानक इलेली हा, ती काय तयारी नव्हती कायच. <laughs> मित्रांनो, आता विशाल देखील इलेलो हा आणि विशाल आता या गाडीतून आमका देवगडात घेऊन जाय. मित्रांनो, गाडीकडे येलो. आता गाडीकडे येल्यावर आता पूजा होत आणि पूजा झाली का मग आपण निघणार. तर पुढचा प्रवास कसं असतो हे रात्रीच असतो, त्याच्यामुळे रात्री काय तुमका दाखवूक मिळायचं नाही. आता पूजा केल्यानंतर मग आपण पुढे निघूया. साधारण मधले काय स्टॉप असतील थोडं रस्तो फार आणि काय मध्ये थांबलं तर तुमका दाखवीन. तर ही आमची गाडी पुन्हा विशाल विकास मांजरेकर यांच्या साई ट्रॅव्हल्सने आपला आता प्रवास चालू आहे. आता सगळी माणसं इलेली आहेत, तर आता बघूया पुढे कसं प्रवास होता. दिर्बादेवी रामेश्वराच्या कृपेने आपला प्रवास चांगलाच होईल. सगळी मंडळी या आणि विशाल आता गाडीची पूजा करता. त्यानंतर
आज त्यांका कसल्याही तरी आज दोष बीप नाही काही येता नाही या. अशा तऱ्हेन व्यवस्थित आज आपला काम व्यवस्थित पार पाडू वयच अशा तरी खबरदारी धरा आणि चारी बाजून सांभाळ करून राखा सर्वांनी कल्याण.
देवादेवी माते की, रामेश्वर महाराज की, मोरया.
गाडी आहे ना, आम्ही दिरबादेवीचा स्टॉप हा या ठिकाणी. पुढे आमचं दिरबादेवीचं मंदिर आहे. हयसून सगळ्या बाहेर चांगल्या कार्याक जाताना आम्ही हाक मारून दिरबादेवीक जातो. तर दिरबादेवीक हाक मारतो आणि नंतर पुढचा प्रवास आमचा चांगलो व्हावा हीच दिरबादेवीकडे मागणी करतो, रामेश्वराकडे मागणी करतो. तर चला मित्रांनो, विशाल पूजा करता आणि पुढचा प्रवास सुरू होईल. शिरगावात गाडी येली आणि ही एक सीट आहे. तर ती पाऊस पण एवढं तुफान चालू आहे ना, हे बघा गाडी पंदळच लागलेलो हा, एकदम तुफान पाऊस हा. तर आता ही एक सीट आहे आणि असून तराळ्यात, त्यानंतर मग पुढचा प्रवास चालू होतो नॉनस्टॉप अक्कलकोट. हे बघा पाऊस बघा काय आता, <laughs> तुफान पाऊस भयानक. गाडी दिलं आणि ही शेवटची शेवटी ती शिरगावची सीट भरलं आणि आता पुढे तर आपलं सगळं प्रवास आता तराळ्यात 3 सीट आहेत, त्यानंतर मग डायरेक्ट अक्कलकोट. मित्रांनो तराळ्यात येलो, तराळ्यात ना हे 3 सीट होते ते घेतो आता, ते आतमध्ये बसलेले, पाऊस होतो ना बरोच, तर आता 3 सीट घेतो आणि मग पुढचा प्रवास आता बावडाचो घाट त्या मार्गे डायरेक्ट कोल्हापूर. 12 वाजले आणि 12 वाजता आपण बावडा घाट चढून वर इलो. आता हे जरा टॉयलेटला गाडी थांबली, त्याच्यानंतर मग पुढचा प्रवास. मित्रांनो आजचा आपल्या पिकनिकचा दुसरा दिवस आहे. काल आपण देवगड ते अक्कलकोट पर्यंतचा प्रवास केला आणि आज आपण आता अक्कलकोटमध्ये पूर्ण दर्शन घेऊ, स्वामींच्या दर्शनासाठी जाणार आहोत. दर्शन घेऊन मग पुढचा प्रवास म्हणजे या दिवसभराचा व्हिडिओ तुमका आज या व्हिडिओच्या माध्यमातून रात्री इलो ना तर ह्या वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान अक्कलकोट भक्तनिवास या ठिकाणी थांबलो होतो आणि या ठिकाणी 4 बेडचे रूम आहेत ते 700 रुपये असो दर आहे. आणि असे तुम्ही येऊ शकता अटॅच रूम 600, 4 बेडचे अटॅच रूम 700 रुपये, 11 बेड नॉन अटॅच हॉल 1500 रुपये असा एकंदरीत दर आहे. आणि या ठिकाणी अशी भली मोठी पार्किंगची व्यवस्था, ह्यो असो हय समोर काउंटर आहे. या ठिकाणी सगळे ह्या भक्तनिवासमध्ये AC room आहेत. AC room 2000, 1500 आणि एक्स्ट्रा बेड 200 रुपये असो दर आकारलो जाता. तर तुमका जर AC room हय असले तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. आणि जे नॉर्मल रूम आहेत नॉन AC ते रूम या साईडला, म्हणजे आपण आता तुमका दाखवले तो काउंटर नॉन ACचो. आता आपण सकाळ झाली, नाश्ता झाला मस्तपैकी, आता आम्ही स्वामींच्या दर्शनासाठी चाललो. तर आता ही एवढी गर्दी आहे भरपूर, बघ्या गर्दीत खय खय दर्शनासाठी खय सगळे पुढे गेल्यात, आपण फक्त मागे आहोत. आता आपण जाऊया दर्शनासाठी.
तर मित्रांनो, स्वामींच्या मंदिरात जाण्यापूर्वी सगळ्यांना छोटे छोटे स्वामींचे मूर्ती आहेत छान. या ठिकाणी अशी फुलांची दुकानं असती आणि आज समोर असा स्वामींचा प्रवेशद्वार. मित्रांनो, मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये येलो आणि आतमध्ये गेल्यानंतर ह्या असा वटवृक्ष मंदिर ह्या समोर दिसता ना, ह्या श्री स्वामी समर्थांचा वटवृक्ष मंदिर, ह्या असं मस्तपैकी परिसर आणि समोर या स्वामींचा मंदिर. तर आता आपण आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया छानपैकी. तर आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया छानपैकी. हे बघा, आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही, परंतु हैसून तुम्ही स्वामींचं दर्शन घ्या. बघा या ह्याच्यामध्ये डिस्प्ले लावलेलो आहे स्वामींचं. आतमध्ये एवढी गर्दी आहे आणि गर्दी भयंकर असल्यामुळे आतमध्ये काय फोटो काढूक मिळाला नाही, परंतु येईलाच तर तुम्ही आता हैसूनच स्वामींचं दर्शन घ्यावा. आता आपण बाजूक जाऊया आणि थंय परत स्वामींच्या पलंगांचं दर्शन घेऊया. आणि या ठिकाणी हो असो परिसर हा छान, म्हणजे ह्या वटवृक्षा ही सगळी मंडळी या ठिकाणी समोर दिसतात जी रुद्राक्षाची माळा त्याच्यापासून बनवलेलं जे स्वामींचा चेहरा तो पण बघण्यास छान वाटतं. आणि ही सगळी एवढी मंडळी मस्त. तर चला मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. या छानपैकी दर्शन झाला पलंगाचा. आता दर्शन घेतलं, आता परत बाहेर जाणार आणि ज्या ठिकाणी स्वामींची जी समाधी आहे त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. या ठिकाणी जा स्वामींचा मठातर्फे ही सगळे ह्या वस्तू विकले जातात, विक्री केली जातात. हे बघा, असे हे सगळे गोष्टी विक्री केली जातात. तर आता आपण बाहेर जाणार आहोत, सगळी मंडळी देखील बाहेर गेले, तर आपण देखील बाहेर जाऊया. आणि ह्या बघा, ह्या स्वामींचा रुद्राक्षांची जा बनवलेला चेहरा तो छान वाटतं एकदम मस्त. हा हा, सगळे बसले, फोटो सेशन चालू आहे बऱ्यापैकी सगळ्यांचा. तर आता आपण बाहेर जाऊया. रिक्षा करून ना आता जी स्वामींची समाधी आहे त्या ठिकाणी चाललो. रिक्षावाले सांगतात 40 रुपये, पण आपण बार्गेनिंग केल्यावर ते ऐकतात, 30 रुपये घेतात. मग आपण 30 रुपयात आपल्या रिटर्न सोडणार. ते आपले 50 जण असल्यामुळे हे रिक्षावाले काका ते काय त्यांनी सगळ्यांनी ठरवले नाही आणि ते का टाकले नाही आणि बाकीचे सगळे रिक्षावाले गेले.
ज्या ठिकाणी स्वामींची समाधी आहे त्या ठिकाणी येलो. आता दर्शन घेऊन रिक्षावाल्यांबरोबर येलो. रिक्षांबरोबर जे सांगतात अवाढव्य पैसे, आपण बार्गेनिंग करूच्या. तर आपण आता स्वामींच्या समाधीकडे गेलो. तर मित्रांनो, स्वामीच्या समाधीकडे गेलो आणि ढोल ताशाचा जो गजर हा तो चालू हा.
जय स्वामी समर्थ. आज ज्या ठिकाणी तुम्ही उभारलेला आहात ही जागा म्हणजे चोळप्पा महाराजांचा वाडा म्हणते त्याला. स्वामी जे आले अक्कलकोटला, चोळप्पा महाराजांसाठी आले आणि अक्कलकोटचा उद्धार केले. 1857 साली स्वामी अक्कलकोटला आले आणि खंडेरायाच्या मंदिरात बसले होते. तिथून वेशीमध्ये गेल्यानंतर एका मुस्लिम सैनिकाने महाराजांची चेष्टा केली होती. महाराजांना हुक्का पाजवला रिकामा, त्यामधून ज्वाळा धूर अग्नी काढून दाखवले. तेव्हा त्यांना घातलेला आतमध्ये कुडता आहे स्वामींनी, त्याच्यावर उर्दू भाषा लिहिलेली आहे. आणि महाराजांची हाईट 7.5 फूट आणि हात गुडघ्याच्या खाली होते, त्यांना अजानभाव म्हणलं जात आहे. आणि त्यांच्या गळ्यामधली आतमध्ये रुद्राक्षांची माळा आहे. परशु, खडग, त्रिशूळ, डमरू, चवरी, चामर, छत्र हे महाराजांनी कोकणामधल्या डोंगरे शास्त्रींना वीरभद्राचा अवतार दाखवले मोदीच्या घरामध्ये बसून, त्यावेळी हाताळलेले वस्तू. आणि अंगणामध्ये इथे जी विहीर आहे ते विहीर आहे 80 फूट खोल. या विहिरीमध्ये पाणी नसताना स्वामींनी याच्यात लघुशंका केले, पाणी उत्पन्न केलं गंगेला. तर ह्याचं नामकरण झालं कुशावर्त तीर्थ. आणि पूर्वी त्यावेळी मोटार गाडी नसायचे, तर स्वामींना मेण्यामध्ये बसून घेऊन जायचे गावागावांना पंचक्रोशीमध्ये. त्यामधले रक्तचंदनाच्या आतमध्ये पादुका आहेत. आणि लंडनची एक कोडॅक कंपनी भारतामध्ये प्रथम आली होती 1857 साली. तर स्वामींना न विचारता फोटो काढले गेले आणि धुवून उघडून बघितले तर सगळे माकडांचे फोटो निघाले, स्वामी आले नाही. नंतर त्यांचे परमिशन घेऊन फोटो काढले तर आतमध्ये ब्लॅक अँड व्हाईट 4 फोटो आहेत. एक मालोजी राजे भोसले अक्कलकोटचे राजे त्यांच्या राजगादीवरचा आहे, आणि एक वटवृक्ष झाडाखाली उभा राहून आता जिथं तुम्ही जाणार आहेत. आणि एक सोलापूरमध्ये चिंतपण टोळांच्या घरात आणि एक चोळप्पा महाराजांच्या घरातला, असे 4 फोटो आतमध्ये आहेत. आणि आता मंदिरात आपण जे गेलो होतो तर इथं हा वाडा होता. महाराजांनी तो वाडा त्यांच्या ताब्यात घेऊन स्वतःची समाधी उभी केली आणि 1878 साली स्वामींनी त्या ठिकाणी समाधी घेतलेली आहे. आतमध्ये खंडोबा, सिद्धिविनायक गणपती, अमरकोटेश्वर महादेव हे दैवत पाहुणे म्हणून त्यांना वर बसवलेले आहे. स्वामी स्वतः खाली, तिथं खाली ब्रह्मानंद गुहा आहे, पद्मासन मध्ये बसले आहे. तर ह्या समाधीला सुद्धा 147 वर्ष पूर्ण झाले. त्याच्या अगोदरचे 21 वर्ष नित्य वास्तव्य अक्कलकोट नगरीमध्ये, असं हे 167 वर्षाचा इतिहास आहे अक्कलकोटचा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि चोळप्पा महाराजांचे आम्ही आता सध्या पाचवे वंशज आहे, अण्णू महाराज.
मित्रांनो, छानपैकी काकांनी माहिती दिल्याने आता आपण त्या काकांनी माहिती दिल्यानंतर जी आतमध्ये वस्तू आहेत त्या ठिकाणी आपण जाऊया आणि स्वामींचा दर्शन घेऊया. या ठिकाणी स्वामींची समाधी आहे आणि या ठिकाणी स्वामींच्या समाधीचं दर्शन घ्या. आता पूजा चालू आहे, त्याच्यामुळे जरा सगळी गडबड आहे आतमध्ये. आणि हा बघा, दिसली स्वामींची समाधी तुमका, तर छानपैकी असं दर्शन घ्यावा. देवगडची पालखी होती, श्री स्वामी समर्थांचं मठ आहे देवगडमध्ये हडपीडमध्ये, त्या ठिकाणची ही पालखी आहे. आणि आता छान आपल्या ते पेडणेकरच त्यांनी आपल्या छानपैकी दर्शन दिल्याने माहिती सांगितल्याने, तर आता ही पालखी आहे ती ही सर्व वटवृक्षा त्या ठिकाणी जातली. परंतु आपण आता या दर्शन बिर्शन छान झाला, तर आता आपण परत परत एकदा की स्वामींच्या वटवृक्षाकडे जातलं. तर चला, छान वाटला एकंदरीत पालखी. या ढोल ताशाचो गजरा. आतमध्ये येईल या ठिकाणी महाप्रसाद चालू असता. तर आता या ठिकाणी आपण आतमध्ये गेल्यानंतर महाप्रसादचा आरती होत आणि त्यानंतर महाप्रसादासाठी बसण्याची व्यवस्था. तर आपण आता महाप्रसाद घेऊया. तर या ठिकाणी सगळी ही मंडळी महाप्रसादासाठी बसलेली आहेत. अन्नछत्रामध्ये या ठिकाणी आता महाप्रसादाक सुरुवात होत आणि या ठिकाणी सर्वप्रथम ही दत्तगुरूंची मूर्ती छान वाटतं आणि या ठिकाणी स्वामींची मूर्ती. तर आपण स्वामींचं दर्शन घेऊया आणि नंतर मग महाप्रसादाक जाऊया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आता स्वामींका तकडे नैवेद्य दाखवून दिले आणि आता या ठिकाणी आरती होत आणि त्यानंतर मग महाप्रसादाक सुरुवात होईल.
आता आरती देखील संपन्न झालेली आहे आणि प्रत्येकाच्या पुढ्यात आता महाप्रसाद येलो हा. तर आता सगळे जेवक बसतील. तर हे बघा या ठिकाणी जेवणामध्ये काय हा तर दाखवते, चपाती हा, भाजी हा, मिक्स भाजी हा, ह्याकडे खीर हा आणि हय ताक हा, असो ह्यो महाप्रसाद हा. तर आम्ही महाप्रसाद जेवतो, तुम्ही देखील जेव केव्हा. ही सगळी मंडळी सगळी बसलेली आहेत. हकडे आमची मंडळी अर्धी बसलेली आहे, बघा ही सगळी आमची मंडळी पाठीमागे बसलेली आहेत. तर आपण आता महाप्रसादात सुरुवात करूया. जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. की महाप्रसाद बघितला, आता महाप्रसाद आपण घेऊन बाहेर चाललो. तर आता आपण बाहेर जाऊया. या ठिकाणी दर्शन घेतलं, आता आपण बाहेर जाऊया गाडीकडे आणि नंतर मग पुढचा प्रवास. जेवण इलं आणि या जेवण इल्यानंतर या ठिकाणी अशी गाडी पार्किंग करूची जागा भली मोठी, तर या ठिकाणी गाडी पार्किंग केलेली आहे. तर आता पार्किंग करून आता मी पुढच्या मार्गात जातलो. पुढचो आमचा प्रवास असतलो 3.5 शक्तिपीठामधली रेणुका माता. तर या ठिकाणी आम्ही रेणुका माताचा दर्शन घेण्यासाठी चाललो. तर आपण जाऊया आता पुढे दर्शन घेऊ. पुढचा प्रवास तुमका मधली धमाल मस्ती देखील या व्हिडिओत बघू मिळणार. या ठिकाणी आम्ही चाय पिऊक थांबलो मस्तपैकी. आता एक जागा भेटली आणि त्या ठिकाणी आता चाय पितो आणि त्यानंतर मग पुढचा प्रवास. या ठिकाणी सगळी महिला बसले, तिकडे पुरुष आहेत, तर चाय पितो आणि नंतर मग पुढचा प्रवास होतो.
हो लाडू घेतला.
तर मित्रांनो मस्तपैकी ना महाराणावर बसलो आणि छानपैकी आता चायचा आनंद घेतात. ही सगळी मंडळी बसली चाय पिऊ आणि हे सगळे जेंट्स सगळे. आता चाय पिल्यानंतर आमची गाडी पुढे मार्गस्थ होईल. संध्याकाळ झालेली आहे आणि या संध्याकाळच्या वेळेत हे बघा या गाण्याची मैफिल आता चालू झालेली आहे. आता सुंदर सुंदर गाणी म्हणण्याचा कार्यक्रम चालू आहे. बघूया कोण कशा पद्धतीची गाणी म्हणता हे आपल्याला समजातच. म्हण्या हय जो बसलो गाणी शोधता मोबाईल मध्ये, खयचा गाणं गावता मनाचा त्याका. आणि हय
आगुळ दारात केळीचो बन, तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होताला मन, तुमचा प्रसन्न होताला मन.
मित्रांनो, माहूरगडला इलो आणि पक्या हे जेवण बनवता, जोडीत जायलो आनंदा आणि मकरंद मेन कुका. तर आता हे जेवण सगळं बनवतील, त्यानंतर जेव घेऊया आणि नंतर मग सकाळी आपण दर्शनाक जाणार आहोत. तो तुमका व्हिडिओ वेगळं बघून मिळणार. तर मित्रांनो, आता जेवण बऱ्यापैकी झालेलं आणि पक्क्या आता ना चपाती भाजू बसला पूर्वा आणि साक्षी मॅडम आहेत. आता हे सगळे चपाती भाजतात हे बघ.
सगळ्या मीठ घातलं.